छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज G nine Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
देशातून वृद्धाश्रम हद्दपार झाले पाहिजे. आईवडिलांची सेवा ही आपली प्रथम कर्तव्य आहे. संस्कृती टिकली तर धर्म टिकेल, धर्म टिकला तर देश टिकेल. यासाठी सर्वांनी पुढे येणं गरजेचं आहे, असं आवाहन अखिल भारतीय स्वामी समर्थ गुरुपीठ दिंडोरी त्र्यंबकेश्वर येथील पीठाधीश गुरुमाऊली अण्णासाहेब मोरे यांनी केलं आहे. दिवशी येथील श्री स्वामी समर्थ सेवा आणि आध्यात्मिक मार्ग दिंडोरी त्र्यंबकेश्वर प्रणित महासत्संग सोहळ्यामध्ये ते बोलत होते. यावेळी व्यासपीठावर पालकमंत्री संजय शिरसाट, जालन्याचे खासदार डॉक्टर कल्याण काळे, विरोधी पक्षनेते अंबादास दानवे, आमदार माजी खासदार चंद्रकांत खैरे, अनुराधा चव्हाण, अर्जुन खोतकर, मुक्ताईनगरचे आमदार चंद्रकांत पाटील, जिल्हाधिकारी दिलीप स्वामी, गंगापूरचे तहसीलदार नवनाथ वाघबाड, दिवशी पिंपळगावचे सरपंच ताराबाई मोहन बडुगे आदींची उपस्थिती होती. श्री चक्रराज श्री यंत्रपूजनाची दोन टप्प्यात पूजन झालंय. सकाळी आठ ते साडेदहा श्री चक्रराज श्री यंत्रपूजन, आरतीनंतर परमपूज्य गुरुमाऊली हितगुज, तसेच त्यानंतर अकरा ते बारा महाप्रसाद आणि दोन ते चार चक्रराज श्रीयंत्र पूजन झालंय. कार्यक्रमासाठी छत्रपती संभाजीनगर, जालना, जळगाव, धुळे, नंदुरबार, बीड, कराड, कोल्हापूर, जालना, नाशिक जिल्ह्यातील लाखो भाविक भक्त सेवेकरी उपस्थित होते.
जी शिरसाट, सामाजिक न्यायमंत्री, महाराष्ट्र राज्य पालकमंत्री, छत्रपती संभाजीनगर, माननीय विरोधी पक्षनेते श्रीयुत अंबादासजी दानवे, माननीय खासदार डॉक्टर कल्याणराव काळे, माननीय खासदार माजी खासदार चंद्रकांतजी खैरे साहेब, त्याचप्रमाणे माननीय जिल्हाधिकारी श्री दिलीप स्वामी, माननीय आमदार अर्जुनजी खोतकर, माननीय आमदार चंद्रकांतजी पाटील, माननीय खासदार माननीय आमदार अनुराधाताई चव्हाण, माननीय नितीन मोरे या सर्वांचं आम्ही स्वागत करतो. त्याचप्रमाणे सौभाग्यवती पाटीलताई, माननीय श्री मकवाना साहेब, सौभाग्यवती अर्चना नितीन पाटीलजी, त्याचप्रमाणे माननीय श्री भास्कर दानवे, ही सर्व मंडळी या ठिकाणी उपस्थित आहे. अनेक मान्यवर उपस्थित आहे.
या कार्यानं हे पुढचं पाऊल ओळखलेलं आहे. म्हणून आज गावोगावी आणि घरोघरी मूल्य शिक्षणाची नितांत जरूर आहे. आणि त्या त्या ठिकाणी विशेषतः आमच्या मराठवाड्यात प्रत्येक सेवा केंद्रामध्ये ग्राम अभियान करण्याला ही सारी मंडळी सतत जात असते. म्हणून आज एवढा जनसागर लोटलेला आहे. त्याचं उत्तर ग्राम अभियान आहे.
तर पुढचा विभाग निर्माण होणाऱ्या ज्या मानवी समस्या आहेत त्या आधी दैविक आहेत, भौतिक आहेत, आध्यात्मिक आहेत. या सर्व समस्यांचं निवारण निर्मूलन विनामूल्य मार्गदर्शनाद्वारा या कार्यातून केलं जातं. गेल्या दोन पिढ्या, गेली ऐंशी वर्ष उलटलेली आहे. या देशात आणि राज्यामध्ये या कार्यातून विनामूल्य मार्गदर्शनातून मानव घडवणे, त्याला सन्मार्गाला लावणे, मनात असणारं द्वैत घालवणे आणि त्याला व्यसनमुक्त करणे हे व्रत या विभागानं घेतलेलं आहे. म्हणून घरोघरी गावोगावी प्रश्न उत्तर मार्गदर्शनाच्या निमित्तानं आपली भारतीय संस्कृती संपन्न वैभवशाली होण्यासाठी हा विभाग या कार्यानं निवडलेला आहे. तो अधिकाधिक सक्षम करून आपल्यामध्ये या राज्यामध्ये जे जे प्रश्न उत्तर करणारे प्रतिनिधी आहेत, त्यात भगिनी आहेत, पुरुष प्रतिनिधी आहेत, जे प्रश्न उत्तर करतात जनतेमध्ये जाऊन विनामूल्य, त्यांनी कृपया उभं राहून.
न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी धरमसिंग रोड, छत्रपती संभाजीनगर, गंगापूर.